विद्यार्थी मित्रांनो, या तीन वर्तुळांचे निरीक्षण केले तर असे लक्षात येते की ए या वर्तुळात अर्धा भाग म्हणजेच 1/2 भाग रंगवला आहे, तर बी या वर्तुळात 4 भागांपैकी 2 भाग म्हणजेच 2/4 भाग रंगवला आहे आणि सी या वर्तुळात 8 भागांपैकी 4 भाग म्हणजेच 4/8 भाग रंगवलेला आहे. दिलेल्या ABC या वर्तुळात रंगवलेल्या भागांचे नीट निरीक्षण करा. तिन्ही वर्तुळात रंगवलेले भाग अपूर्णांकात व्यक्त केल्यास त्याला अनुक्रमे 1/2, बी हा 2/4 आणि सी हा 4/8 असे अपूर्णांक आपणास मिळतात. पण तुम्ही जर का नीट पाहिलं तर प्रत्येक वर्तुळातील एकूण रंगवलेला भाग मात्र आपल्याला सारखाच दिसतो आहे. आकृती ए मध्ये 1/2 म्हणजे ए या वर्तुळात 2 भागांपैकी एक भाग रंगवलेला आहे, म्हणजेच तो पूर्ण वर्तुळाचा अर्धा भाग होतो. आता बी वर्तुळामध्ये 4 भागांपैकी 2 भाग रंगवलेला आहे, म्हणजेच तो सुद्धा वर्तुळाचा अर्धा भाग होतो. आकृती सी मध्ये 8 भागांपैकी 4 भाग रंगवला आहे आणि हा सुद्धा वर्तुळाचा अर्धाच भाग होतो. म्हणजेच 1/2, 2/4 आणि 4/8 हे अपूर्णांक समान किमतीचे आहेत, म्हणजेच सारखे आहेत. अशा किमतीने सारख्या अथवा समान असलेल्या या अपूर्णांकांना सममूल्य अपूर्णांक आपण म्हणतो. विद्यार्थी मित्रांनो, सममूल्य अपूर्णांक कसे बनतात किंवा बनवता येतात ते आता आपण बघूया. या ठिकाणी तुम्हाला अपूर्णांक दिलेले आहेत 1/2, 2/4 आणि 4/8, जे की सममूल्य आहे ते आपण पाहिलेलं आहे. बघा, आता या ठिकाणी 1/2 हा अपूर्णांक आहे. या अपूर्णांकाच्या अंशाला मी एका संख्येने म्हणजे 2 ने गुणलं, त्याच संख्येने खाली छेदाला सुद्धा 2 ने गुणल्यानंतर येणारा नवीन अपूर्णांक माझा 2/4 असणार आहे, जो की 1/2च्या सममूल्य आहे. म्हणजे 2/4 आणि 1/2 हे अपूर्णांक कसे आहेत? सारखे आहेत. आता 2/4 या अपूर्णांकाला अंशाला 2 ने गुणलं आणि छेदाला सुद्धा 2 ने, म्हणजे एकाच संख्येने मी गुणतो आहे, तर येणार उत्तर 4/8 हा अपूर्णांक येतोय. हा सुद्धा 2/4चा सममूल्य आहे, म्हणजेच 1/2चा सुद्धा तो सममूल्य असणार आहे. कसं बघा, 1/2 या संख्येला जर का मी 4 ने गुणलं अंशाला तर छेदाला सुद्धा मी 4नेच गुणणार. येणारा अपूर्णांक काय असणार आहे? 4/8, जो की 1/2चा सममूल्य असणार आहे. थोडक्यात काय, 1/2, 2/4 आणि 4/8 ही सममूल्य अपूर्णांक आहेत. आता दुसरा अपूर्णांक जर आपण घेतला 3/8, याचा सममूल्य अपूर्णांक मला काढायचा असल्यास 3/8 या अपूर्णांकाच्या अंशाला आणि छेदाला कोणत्याही संख्येने, एकाच संख्येने अंशालाही गुणायचं आहे आणि छेदालाही गुणायचं आहे, तर येणारा अपूर्णांक 3/8चा सममूल्य असतो. समजा या ठिकाणी मी गुणीला 5 केलं तर छेदाला सुद्धा मी गुणीला 5 करणार आणि येणारा जो अपूर्णांक असला आहे बघा 3 5 15 आणि 8 5 40, हा 15/40 हा 3/8चा सममूल्य अपूर्णांक असणार आहे. तसंच आता 15/40 ला जर का मी 5ने भागितलं, म्हणजे अंशाला पण 5ने भागतोय आणि छेदाला पण 5ने भागतोय. बघा 15ला 5ने भागितलं उत्तर येणार 3 आणि 40ने 5ने भागितलं उत्तर येणार 8, म्हणजेच 15/40चा सममूल्य 3/8 अपूर्णांक येतोय. थोडक्यात मित्रांनो, तुमच्या अशाच लक्षात येणार की सममूल्य अपूर्णांक मिळवण्यासाठी अपूर्णांकाच्या छेदाला व अंशाला एकाच संख्येने गुणावे किंवा भागावे अशी क्रिया करून आपल्याला कोणत्याही अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक बनवता येतो. यावरून आता काही उदाहरण सोडूया. बघा, दिलेल्या अपूर्णांकाला 3ने गुणून सममूल्य अपूर्णांक मिळवा. मला सांगून टाकलेलं आहे, आपल्याला दिलेला अपूर्णांक आहे 3/9, तो आपण लिहूया 3/9 ला प्रत्येक अपूर्णांकाच्या अंशाला आणि छेदाला प्रत्येकाला आपल्याला 3ने गुणायचं आहे. गुणीला 3 करूया, गुणीला 3 करूया. बघा 3 त्रिक 9 आणि 9 त्रिक 27, म्हणजेच 3/9 या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक काय येणार? 9/27. पुढचं बघा उदाहरण आहे 5/7 या दिलेल्या अपूर्णांकाला 3ने गुणून आपल्याला अपूर्णांक सममूल्य अपूर्णांक मिळवायचा आहे. चला मग 5/7 लिहूया. अंशाला आपण 2ने 3ने गुणूया आणि 7 छेदाला पण आपण 3ने गुणूया. येणारा अपूर्णांक 3 5 15, छेदस्थानी 7 त्रिक 21, म्हणजेच 5/7चा सममूल्य अपूर्णांक असणार आहे 15/21. थोडक्यात दिलेला अपूर्णांक आपण 3ने गुणलेला आहे आणि म्हणून 3ने गुणून जे अपूर्णांक आलेत ते त्या दिलेल्या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक असणार आहेत. दिलेल्या अपूर्णांकाला 2ने भागून सममूल्य अपूर्णांक मिळवायचे आहेत. आता मागच्या वेळेस आपण गुणाकार केला, आता आपल्याला भागाकार करायचा आहे. बघा दिलेला अपूर्णांक आपल्याला 4/10 आहे.
तर अंशाला पण मी 2ने भागणार, कारण 2ने भागून आपल्याला सममूल्य अपूर्णांक मिळवायचे आहे. छेदाला पण मी 2ने भागणार. येणारा अपूर्णांक असणार बघा, 4ला 2ने भाग दिला उत्तर येणार 2 आणि 10ला 2ने भाग दिला उत्तर येणार 5. म्हणजे 4/10चा सममूल्य अपूर्णांक 2/5 आहे. तो कसा आला? दिलेल्या अपूर्णांकाला 2ने भागून आलेला आहे. पुढचा अपूर्णांक बघा 8/10 आहे. 8/10च्या अपूर्णांकाच्या अंशाला मी 2ने भागणार, तसंच छेदाला पण 2ने भागणार. येणारा अपूर्णांक बघा 8 भागीला 2 उत्तर असणार आहे 4 आणि 10 भागीला 2 उत्तर असणार आहे 5. उत्तर असणार आहे 8/10चा सममूल्य पूर्णांक 4/5. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला दिलेल्या अपूर्णांकाला एकाच संख्येने गुणून किंवा भागून दिलेले सममूल्य अपूर्णांक मिळवता येतात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला दिलेल्या अपूर्णांकाचे सममूल्य अपूर्णांक किती असतात असा प्रश्न पडला असेल तर कोणत्याही अपूर्णांकाचे सममूल्य अपूर्णांक हे अनंत असतात, ते आपण समजून घेऊया. बघा या ठिकाणी 3/5 हा अपूर्णांक आपण घेऊया. या 3/5 या अपूर्णांकाचे सममूल्य अपूर्णांक किती असतील ते आपण चेक करूया. बघा, सममूल्य अपूर्णांक आपल्याला अपूर्णांकाच्या अंशाला आणि छेदाला कोणत्याही एकाच संख्येने गुणून मिळवता येतात. समजा मी 2ने गुणलं, या ठिकाणी अंशाला आणि छेदाला 2ने गुणलं, येणारं उत्तर माझं असणार आहे 6/10. म्हणजेच 3/5चा सममूल्य पूर्णांक 6/10 सुद्धा येतो. 3/5 या अपूर्णांकाच्या अंशाला मी 3ने गुणलं आणि छेदाला पण 3ने गुणलं तर उत्तर येणार 9/15. हा सुद्धा 3/5चा सममूल्य पूर्णांक आहे, सममूल्य पूर्णांक असणार आहे किंवा 6/10चा सुद्धा तो सममूल्य पूर्णांक असणार आहे. बघा आता या ठिकाणी पुढे जाऊया. 3/5ला मी 4ने गुणलं आणि छेदाला पण 4ने गुणलं तर 4 3 चौक 12 आणि 4 पंचे 20 हा सुद्धा 3/5चा सममूल्य पूर्णांक असणार आहे. परत असं मी कंटिन्युअस 5 6 7 8 9 10 जशा संख्या अनंत आहेत तसं अनंत पद्धतीने गुणत गेलो तर 3/5 या अपूर्णांकाचे अनेक अनेक किंवा अनंत मला सममूल्य अपूर्णांक मिळतात. तुम्ही म्हणाल सर या ठिकाणी अधिकच आहे, आपण वजा सुद्धा घेऊ शकतो. समजा 3/5 या अपूर्णांकाच्या अंशाला वजा 2ने गुणलं तर खाली सुद्धा छेदाला वजा 2ने गुणावं लागणार आहे. मग 3 2 6 वजा 6 छेद वजा 10 याचाच अर्थ तो 6/10 आलेला आहे. बघा या ठिकाणी म्हणजे अशा पद्धतीने आपण एकाच संख्येने कोणत्याही अपूर्णांकाच्या अंशाला आणि छेदाला एकाच संख्येने गुणले तर आपल्याला त्या अपूर्णांकाचे अनेक किंवा अनंत असे सममूल्य अपूर्णांक तयार करता येतात. यावरून आपल्याला काय समजलं? कोणत्याही अपूर्णांकाच्या अंश व छेद यांना एकाच संख्येने गुणून किंवा भागून त्या अपूर्णांकाचे आपणास अनेक सममूल्य अपूर्णांक मिळवता येतात, ते आपण पाहिलेलं आहे.